माघ पौर्णिमेचं पवित्र स्नान अनेकांसाठी हा श्रद्धेचा विषय आहे, तर काहींसाठी केवळ एक जुनी परंपरा. पण आपल्या आजच्या चर्चेचा प्रश्न थोडा वेगळा आहे. ही केवळ एक धार्मिक प्रथा आहे की यामागे काही अ, ठोस असं विज्ञान दडलेलं आहे?
हम्म, म्हणजे जे आपल्या पूर्वजांना अनुभवातून माहीत होतं.
अगदी, ते याच श्रद्धेचा आणि विज्ञानाचा नात्याचा शोध घेतात. आज आपण या प्राचीन प्रथेमागचे जैविक आणि मानसिक पैलू उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो, आणि हे नातं खूपच रंजक आहे.
चला तर मग या परंपरेमागचं रहस्य उलगडण्यासाठी पहिला आणि सर्वात मोठा दावा असा आहे की हे स्नान हे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही आहे.
बरोबर.
त्यात एक वाक्य आहे, धर्माने ते जपलं आणि विज्ञानाने त्यामागचं कारण समजावलं. हा विचारच खूप म्हणजे मनोरंजक आहे. एकाच गोष्टीकडे पाहण्याचे हे दोन पूर्णपणे वेगळे दृष्टिकोन.
हो, पण हे दृष्टिकोन एकमेकांना छेद देत नाहीत.
अच्छा.
उलट ते एकमेकांना पूरक ठरतात की ही एक अशी स्थिती आहे जिथे प्राचीन परंपरांचे काही अनुभवजन्य फायदे होते आणि तेच फायदे आता आपण आधुनिक वैज्ञानिक भाषेत स्पष्ट करू शकतो.
हम्म.
प्रथेला केवळ श्रद्धेच्या चष्म्यातून नाही पाहिलं, तर आपलं शरीर आणि मन यावर होणाऱ्या परिणामांच्या दृष्टिकोनातून पाहिलं आहे.
तर
आणि त्यांनी या फायद्यांचे चार मुख्य वैज्ञानिक पैलू अगदी स्पष्टपणे मांडले आहेत.
ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे या रहस्याची उकल करण्यासाठी चार वैज्ञानिक धागेदोरे आहेत. चला एक एक करून ते तपासूया. पहिला मुद्दा आहे नर्व्हस सिस्टम रिसेट.
हं.
माघ महिन्यातलं थंडगार पाणी, खरं सांगायचं तर कल्पनाही सहन होत नाही. अशा वेळी ते मेंदूसाठी नैसर्गिक ब्रेन ॲक्टिव्हेशन कसं काय ठरू शकतं?
बरोबर आहे. सुरुवातीला हा विचारच धक्कादायक वाटू शकतो, पण गंमत म्हणजे का महत्वाचा आहे.
धक्का?
हो, जेव्हा थंड पाणी त्वचेच्या संपर्कात येतं तेव्हा आपली सिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम.
अच्छा, म्हणजे ती फाईट ऑर फ्लाईट वाली सिस्टम.
अगदी बरोबर, तीच आपल्या शरीराची फाईट ऑर फ्लाईट प्रतिसाद देणारी प्रणाली. म्हणजे धोक्याच्या वेळी किंवा तणावाखाली शरीर जसं सतर्क होतं तशीच काहीशी प्रतिक्रिया इथे होते.
थांबा, पण हे तर तणावपूर्ण वाटतंय. फाईट ऑर फ्लाईट प्रतिसाद आरोग्यासाठी चांगला कसा असू शकतो? आपण तर नेहमी ताण कमी करायला हवा असा ऐकतो.
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण इथे फरक आहे तो तीव्रतेचा आणि कालावधीचा. हा ताण काही क्षणांपुरता असतो आणि तो नियंत्रित असतो.
नियंत्रित.
हो, याला हॉर्मॅसिस असंही म्हणतात. म्हणजे जिथे थोड्या प्रमाणात दिलेला ताण शरीराला उलट मजबूत बनवतो. थंड पाण्याचा स्पर्शाने मेंदूला एक तीव्र सिग्नल मिळतो.
आणि त्यामुळे
यामुळे आळस, जडपणा, तो एक सकाळचा गोंधळलेपणा असतो, तो कमी होतो आणि मेंदू तात्काळ सतर्क होतो. थोडक्यात सांगायचं तर
सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर थंड पाणी मारल्यासारखं.
अगदी तसंच. हा त्याचाच एक प्रगत आणि संपूर्ण शरीरासाठीचा अनुभव आहे. दिवसाची सुरुवात अधिक ताज्या दमाने आणि केंद्रित मनाने होते.
वा, म्हणजे सकाळी कॉफी पिऊन जशी झोप उडते तसाच काहीसा परिणाम, पण तोही नैसर्गिकरित्या.
एक प्रकारे हो.
बरं, हा झाला मेंदूचा वेकअप कॉल. पण की हा कॉल फक्त मेंदूसाठी नाही, तर आपल्या शरीराच्या सैन्यासाठी, म्हणजे आपल्या प्रतिकार शक्तीसाठी सुद्धा आहे. ते कसं?
हो, आणि हा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, इम्युनिटीला एक चांगला झटका.
इथे कंट्रोल स्ट्रेस हीच संकल्पना पुन्हा कामी येते. हिवाळ्यात अनेकदा शारीरिक हालचाल कमी होते, चयापचय क्रिया मंदावते आणि शरीर थोडं संथ झालेलं असतं.
बरोबर.
अशावेळी काही क्षणांसाठी थंड पाण्याच्या संपर्कात येण्याने शरीरावर एक नियंत्रित ताण येतो. याला प्रतिसाद म्हणून आपलं रक्ताभिसरण वेगाने वाढतं.
अच्छा.
शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत ऑक्सिजन आणि पोषक तत्व पोहोचवण्यासाठी हृदयाला अधिक काम करावं लागतं.
आणि याचा थेट परिणाम प्रतिकारशक्तीवर होतो.
अगदी बरोबर. याच प्रक्रियेत आपल्या शरीरातील पांढऱ्या रक्तपेशी म्हणजे व्हाईट ब्लड सेल्स, ज्या आपल्या प्रतिकारशक्तीचा मुख्य भाग आहेत, त्या अधिक सक्रिय आणि कार्यक्षम होतात.
वा.
एक छान उदाहरण दिलं आहे. ते याला शरीरासाठी थंड पाण्याची लस म्हणतात.
थंड पाण्याची लस?
हो, जसं लस आपल्या शरीराला खऱ्या विषाणूशी लढायला शिकवते, तसंच हे काही क्षणांचं थंड पाणी आपल्या प्रतिकारशक्तीला ट्रेनिंग देतं, तिला अचानक येणाऱ्या बदलांसाठी किंवा हवामानातील संक्रमणासाठी तयार करतं.
हे ऐकून मला माझ्या लहानपणीचे आजोबा आठवले. ते नेहमी थंड पाण्याने अंघोळ करायचे, अगदी कडाक्याच्या हिवाळ्यातही.
हां.
आम्ही सगळे त्यांना वेड्यात काढायचो. आज कळत आहे की ते आमच्यापेक्षा जास्त हुशार होते. त्यांना कंट्रोल्ड स्ट्रेस हा शब्द माहीत नव्हता, पण त्यांना त्याचा फायदा नक्कीच माहीत होता.
अगदी तसंच. हे ज्ञान अनुभवावर आधारित होतं. आता आपण तिसऱ्या मुद्द्याकडे येऊया, जो कदाचित सर्वात जास्त गूढ वाटू शकतो.
पौर्णिमेचा संबंध.
बरोबर.
हो, इथेच मला थोडी शंका येते. पौर्णिमेला झोप हलकी असते आणि भावना तीव्रतेने जाणवतात, हे तर अनेकांनी अनुभवलं असेल. पण त्याचा आणि स्नानाचा काय संबंध?
हम्म.
हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं. याबद्दल ठोस पुरावा किंवा अभ्यास दिला आहे का, की ही केवळ एक मान्यता आहे?
तुमचा प्रश्न महत्वाचा आहे. थेट वैज्ञानिक पुरावा देण्याऐवजी एका तार्किक शक्यतेवर भर देतात.
म्हणजे?
ते म्हणतात की पौर्णिमेच्या गुरुत्वाकर्षणाचा परिणाम समुद्राच्या पाण्यावर जसा होतो आणि भरती ओहोटी येते, तसाच काहीसा सूक्ष्म परिणाम आपल्या शरीरातील द्रवांवर आणि आपल्या मानसिक स्थितीवरही होत असल्याचं मानलं जातं.
हं. अच्छा.
यामुळे मन अधिक जागरूक, संवेदनशील आणि कधीकधी अस्थिरही असतं. भावनांची तीव्रता जास्त असते.
ठीक आहे. समजा हे खरं असेल तर अशा मानसिक अवस्थेत थंड पाण्याने स्नान का करायचं?
कारण स्त्रोत याला इमोशनल रिलीज किंवा भावनिक निचरा करण्याची संधी मानतात.
भावनिक निचरा.
हो, जेव्हा मन विचारांच्या गर्दीत हरवलेलं असतं किंवा भावनांचा कल्लोळ माजलेला असतो, तेव्हा थंड पाण्याचा तीव्र शारीरिक अनुभव तुमच्या मेंदूला वर्तमानात आणतो.
हं.
तुमचं सगळं लक्ष शारीरिक संवेदनेवर केंद्रित होतं आणि मनात सुरू असलेला विचारांचा गोंधळ तो आपोआप शांत होतो. हा एक प्रकारचा पॅटर्न इंटरप्ट आहे.
म्हणजे एक ब्रेक लावल्यासारखं.
अगदी. यामुळेच लोकांना स्नानानंतर एक प्रकारची मानसिक शांतता आणि भावनिक हलकेपणा अनुभवता येतो.
हं.
तो शारीरिक धक्क्यासोबतच एक मानसिक रिसेट पण आहे.
म्हणजे पौर्णिमेची तीव्र मानसिक स्थिती ही एक समस्या नसून एक संधी आहे, जिचा वापर करून मन स्वच्छ करता येतं. ही विचार करण्याची पद्धतच वेगळी आहे.
बरोबर.
आता शेवटचा आणि चौथा मुद्दा, वेळ. हे सगळं ठीक आहे, पण सूर्योदयाची वेळच का? म्हणजे दिवसभरात कधीही थंड पाण्याने आंघोळ केली तर तोच परिणाम नाही का होणार?
नाही, तोच परिणाम नाही होणार आणि म्हणूनच वेळेवर इतका भर देतात.
का?
कारण इथे येतो चौथा वैज्ञानिक पैलू, सर्केडियन रिसेट.
सर्केडियन रिसेट म्हणजे आपलं बॉडी क्लॉक.
अगदी.
सर्केडियन रिधम म्हणजे आपल्या शरीराचं नैसर्गिक घड्याळ. हे घड्याळ आपल्या झोपण्याच्या उठण्याच्या वेळा, हॉर्मोन्सचं उत्पादन, शरीराचं तापमान अशा अनेक गोष्टी नियंत्रित करतं.
हम्म
आणि आधुनिक जीवनशैलीमुळे ते बिघडतं.
बरोबर. रात्री उशिरापर्यंत कृत्रिम प्रकाशात जागल्याने किंवा सकाळी उशिरा उठल्याने हे घड्याळ अनेकदा बिघडतं.
आणि सूर्योदयाचं स्नान हे घड्याळ पुन्हा सेट करतं.
अगदी बरोबर. सूर्योदयाच्या वेळी स्नान केल्याने दोन शक्तिशाली सिग्नल एकत्र येतात. एक म्हणजे सकाळचा नैसर्गिक प्रकाश डोळ्यांमार्फत मेंदूपर्यंत पोचतो.
आणि दुसरा म्हणजे थंड पाण्याचा त्वचेमार्फत मिळणारा तीव्र संदेश.
परफेक्ट. हे दोन्ही सिग्नल एकत्र येऊन आपल्या शरीराच्या अंतर्गत घड्याळाला सांगतात की आता दिवस सुरू झाला आहे, जागृत होण्याची वेळ झाली आहे.
अच्छा.
यामुळे कॉर्टिसोलसारखे जागे करणारे हॉर्मोन्स योग्य वेळी स्रवतात आणि मेलॅटॉनिनसारखे झोप आणणारे हॉर्मोन्स दाबले जातात.
यामुळे दिवसभर ऊर्जा टिकून राहते आणि रात्री वेळेवर झोप लागते.
हो, यालाच सर्केडियन रिधम अलाइनमेंट म्हणतात. दिवसाच्या इतर वेळी स्नान केल्यास हा दुहेरी आणि इतका प्रभावी परिणाम मिळत नाही.
थांबा, म्हणजे तुम्ही म्हणताय की थंड पाण्याचा शॉक आणि सूर्यप्रकाशाचा सिग्नल एकत्र येऊन आपल्या बॉडी क्लॉकला फॅक्टरी रिसेट करतात.
हं.
हे तर कमालीचं आहे. म्हणजे आपली परंपरा एक प्रकारे नैसर्गिक अलार्म सिस्टीम होती.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात. ही एक नैसर्गिक रिसेट सिस्टम होती.
ठीक आहे. हे चारही वैज्ञानिक मुद्दे, nervous system reset, immunity boost, emotional release आणि सर्केडियन रिसेट, खूपच तार्किक वाटतात. पण मग माझा मूळ प्रश्न पुन्हा येतो. जर यामागे इतके स्पष्ट वैज्ञानिक फायदे होते, तर याला पवित्र स्नान, पुण्य मिळवणे किंवा पाप धुणे अशा धार्मिक संकल्पना का जोडल्या गेल्या? हे लोकांना गोंधळात टाकणारं नाही का?
याचं उत्तर स्रोतांमध्येच दिलं आहे आणि ते खूप महत्वाचं आहे. प्राचीन काळी लोक आजच्यासारख्या सिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम किंवा सर्केडियन रिदम अशा म, वैज्ञानिक भाषेत बोलत नव्हते.
ते अनुभवाच्या भाषेत बोलायचे.
अगदी. त्यांच्यासाठी जे काही अनुभवाला येत होतं त्याला त्यांनी तसे शब्द दिले.
उदाहरणार्थ?
पवित्र वाटणं म्हणजे काय, तर थंड पाण्याने स्नान केल्यावर रक्ताभिसरण वाढून आणि मज्जासंस्था शांत झाल्यावर शरीर आणि मन हलकं झाल्याचा तो अनुभव.
आणि पाप धुतलं जाणं.
पाप धुतलं जाणं म्हणजे मनात साठलेला मानसिक ताण, चिंता, अपराधीपणाची भावना, तो जडपणा या सगळ्या नकारात्मक भावना निघून जाण्याचा तो अनुभव. हा एक प्रकारचा भावनिक कॅथर्सिस आहे.
अच्छा.
आणि शांती मिळणं.
शांती मिळणं म्हणजे थंड पाण्याच्या सुरुवातीच्या धक्क्यानंतर जेव्हा आपली रेस्ट अँड डायजेस्ट प्रणाली कार्यान्वित होते, तेव्हा शरीर आणि मन शांत होतं, स्थिर होतं. हा तोच शांततेचा अनुभव आहे.
हम्म त्यामुळे धर्माने काय केलं, तर या वैज्ञानिक फायद्यांना कथा, विधी आणि परंपरांचे एक सुंदर पॅकेजिंग दिलं.
जेणेकरून ते सर्वांपर्यंत पोहोचावं.
बरोबर. असं केल्याने हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ज्ञान केवळ काही जाणकार लोकांपुरतं मर्यादित न राहता सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं. त्याला श्रद्धेची जोड मिळाल्यामुळे लोक त्याचं पालन करू लागले आणि ती पिढ्यानपिढ्या सहजपणे हस्तांतरित होऊ शकलं.
म्हणजे हे स्पष्ट आहे, कोणताही चमत्कार किंवा अंधश्रद्धा नाही.
अजिबात नाही.
यामागे एक ठोस जैविक आणि मानसिक तर्क आहे.
अगदी बरोबर. एका वाक्यात खूप छान मांडतात. ते म्हणतात, हे योग्य ऋतूत योग्य वेळी शरीराला दिलेलं योग्य सिग्नल आहे.
यात प्रत्येक शब्दाला अर्थ आहे.
होय, योग्य ऋतू म्हणजे हिवाळ्यानंतरचा संक्रमणाचा काळ. योग्य वेळ म्हणजे पौर्णिमा आणि सूर्योदय, जेव्हा मन आणि शरीर विशिष्ट स्थितीत असतात. आणि योग्य सिग्नल म्हणजे शरीराच्या नैसर्गिक प्रणालींना पुन्हा सर्वोत्तम क्षमतेने कार्यान्वित करण्याची प्रक्रिया.
देवासाठी नाही, ते शरीर मनासाठी आहे. धर्माने जपलं, विज्ञानाने सिद्ध केलं. हे वाक्य या संपूर्ण चर्चेचं सार आहे. आजच्या चर्चेत आपण एका साध्या प्रश्नापासून सुरुवात केली आणि परंपरा व विज्ञान यांच्यातील एक अद्भुत नातं पाहिलं.
हम्म, खरंच.
एका साध्या स्नानामुळे आपली नर्व्हस सिस्टम, प्रतिकारशक्ती, मानसिक स्थिती आणि शरीराचं नैसर्गिक घड्याळ कसं जोडलेलं आहे हे आपण पाहिलं.
आणि धर्माने या फायद्यांना अशा प्रकारे गुंफलं की लोक शतकानुशतके त्याचं पालन करत आले, भलेही त्यामागचं विज्ञान त्यांना माहीत नसेल.
बरोबर.
जाता जाता एक विचार मनात येतो.
बोला.
जर एका प्राचीन परंपरेमागे इतकं सखोल विज्ञान दडलेलं असू शकतं, तर अशा आणखी किती परंपरा किंवा विधी असतील ज्याकडे आपण आज केवळ परंपरा किंवा कर्मकांड म्हणून पाहतो?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कदाचित उपवासांच्या पद्धतींपासून ते वेगवेगळ्या सणांपर्यंत अशा अनेक सांस्कृतिक प्रथांमध्ये असे जैविक आणि मानसिक फायदे दडलेले असतील.
ज्यांना आपण आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा तपासून पाहण्याची गरज आहे.
हो, कदाचित परंपरा आणि विज्ञान हे दोन वेगळे मार्ग नसून एकाच मानवी कल्याणाच्या सत्यापर्यंत पोहोचण्याचे दोन भिन्न मार्ग असू शकतात.